नमस्कार, मी सुकेशिनी. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे aamrasची रेसिपी. उन्हाळा आला की सगळ्यात पहिला आठवतो तो म्हणजे आंबा. तर aamras तर झालाच पाहिजे. aamrasसाठी लागणार आहे आंब्याचा पल्प, साखर आणि दूध. आंबा जर कमी गोड असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि aamras तुम्हाला किती दाट किंवा पातळ हवे त्यावरून तुम्ही तुमच्या दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. aamras करताना साखर आणि दुधाचं प्रमाण फिक्स नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते कमी जास्त करू शकता. मी आधी साखर दुधामध्ये विरघळवून घेते. साखर डायरेक्टली ॲड केली तरी चालेल. दूध जर नको असेल तर पाणी घेतलं तरी चालेल किंवा अर्ध दूध आणि अर्ध पाणी घेतलं तरी चालेल. aamrasच्या तुम्हाला भरपूर व्हरायटीज बघायला मिळतील. ड्रायफ्रूट्स टाकतात, milk पावडर टाकतात, केशर टाकतात, पण मी अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळेत होईल असा aamras तुमच्यासोबत शेअर करते आहे. म्हणजे मनात आलं की पटकन करून खाता येईल. आता मी मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यात आंब्याचा पल्प आणि अगदी थोडंसं सुरुवातीला दूध टाकून तो पल्प बारीक करून घेणार आहे. आंब्याची smooth प्युरी तयार झालेली आहे आणि हे जे उरलेलं दूध आहे ते मी आता हळूहळू मिक्स करून घेणार आहे. परत मिक्सरला लावायची गरज नाही. साधारण एक 2 ते 3 मिनिटं मी चमच्याने मिक्स केलं आणि aamras तयार झाला. aamras एकदम परफेक्ट झालेला आहे. आता हा मी एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. Thank you so much for watching.